लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकीस रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी मिळाल्याबद्दल भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जोरदार जल्लोष करण्यात आला.
सोलापूर शहरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती मिरवणुकीला यापूर्वी रात्री 10 वाजेपर्यंत परवानगी देण्यात येत होती, पण सोलापूर शहरातील काही मंडळांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीसाठी रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी द्यावी म्हणून पालकमंत्री, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन देऊन पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश आल्याबद्दल आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीला रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी मिळाल्याबद्दल सोलापुरातील भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं जल्लोष करत अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून फटाके फोडून एकमेकांना गुलाल लावत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहूजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आम्ही पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली होती की रात्री 12 वाजेपर्यंत अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य मिरवणुकीस परवानगी द्यावी. यासाठी सातत्याने पाठपुरावा करून आम्ही व आमच्या मातंग समाजातील सर्व संघटनांनी व सर्व युवकांनी यासाठी अहोरात्र कष्ट करून याची पाठपुरावा करून या प्रयत्नास यश मिळाल्याबद्दल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, माननीय खासदार तसेच सर्व जिल्ह्यातील आमदार यांनी हा यशस्वी प्रयत्न केल्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे मातंग समाजातर्फे व भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे मी आभार मानतो.
खूप वर्षापासून स्थगित असलेला मिरवणुकीच्या परवान्याचा प्रश्न यावर्षी भीमशक्ती संघटनेच्या वतीने व मातंग समाजाच्या वतीने मार्गी लागला. अखेर पालकमंत्र्यांकडे निवेदन देऊन सातत्याने प्रयत्न करून या प्रश्नात यश मिळाले. याबद्दल आम्ही पालकमंत्र्यांचे, जिल्हाधिकाऱ्यांचे व सर्व मातंग समाज बांधवांचे आभार मानतो. आणि ही येणारी जी मिरवणूक आहे ती 12चा टायमिंग मिळाला म्हणून कोणत्याही मिरवणुकीला गालबोट न लागता व मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचा दंगा न होता मिरवणूक व्यवस्थितपणे पार पडेल याची जबाबदारी आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने घेऊ आणि पालकमंत्र्याचे पुन्हा एकदा आभार मानतो.
या प्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे शहर कार्याध्यक्ष मनोज लोंढे, शहर उत्तर युवक काँग्रेस अध्यक्ष महेश लोंढे, निखिल लोंढे, निखिल पवार, अक्षय लोंढे, उत्सवाध्यक्ष गणेश वाघमारे, लखन मोरे, अभिजित डोलारे, विजय रणदिवे, अमित लोंढे, विपुल हसुरे, पृथ्वीराज लोंढे आदी उपस्थित होते.